नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल, या योजनेचा तुम्ही अर्ज भरला असेल आणि तुम्हाला जर काही दुरुस्ती करायची असेल तर त्या संदर्भात हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि आपल्याला कमेंट पण आली होती, त्या कमेंटनुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण काही अडचण आली असेल तर तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुमचे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला तर मग शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आहे की मोबाईल नंबर चुकला आहे, काय करावे, गाईड करा, या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक कमेंट आली होती, त्या कमेंटवरच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं, जर तुम्ही अर्ज केला असेल, अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमची चूक तुम्हाला जर दुरुस्त करायची असेल तर तुम्हाला ते सध्या ऑप्शन कुठलंही तुमच्याकडं म्हणजे दुरुस्त करण्याचं ऑप्शन सध्या तर उपलब्ध नाही. तर तुम्हाला काय करायचं, तुमचा मोबाईल नंबर जर चुकला असेल तर तुम्हाला MSCB ऑफिसला जायचं आहे आणि MSCB ऑफिसला गेल्यानंतर तुमचे जे लाईनमॅन आहे ते लाईनमॅन जे सर्वे करणार असतात त्यांना काही अधिकार असतात मोबाईल नंबर दुरुस्ती वगैरे, तर तुम्ही MSCB ऑफिसला जाऊन चौकशी करू शकता. कारण की तुम्हाला शेतकरी बांधवांना जो अर्ज करतो त्यांना दुरुस्तीचं कुठलाही आत्ता सध्या तर दुरुस्त करण्याचं ऑप्शन उपलब्ध नाही, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जे अर्ज केला आहे, अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही त्या अर्जामध्ये पुन्हा छेडछाड करता येत नाही. फक्त तुम्हाला एकच करता येते की जर जे अर्ज केल्यानंतर जी छाननी विभाग आहे त्यांनी जर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला काही कारणास्तव, काही डॉक्युमेंट कमी असेल तर त्यावेळेस तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला तिथं ऑप्शन दिलं जातं, री-अपलोडसाठी ऑप्शन दिलं जातं. पण मोबाईल नंबर दुरुस्तीसाठी तुम्हाला MSCB ऑफिसलाच संपर्क करावा लागणार आहे, कारण की सध्या तर शेतकरी बांधवांना हे ऑप्शन उपलब्ध नाही, जेणेकरून ते हा मोबाईल नंबर दुरुस्त करता येईल असं काही कुठलंही ऑप्शन नाही. कारण की तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवरतीच सगळं आहे. तुमचा मोबाईल नंबरवर SMS येतील, तुमचं काही भविष्यातील काही SMS येतील किंवा वेंडर सिलेक्शन संदर्भात काय माहिती असेल ते तुम्हाला या मोबाईल नंबरद्वारे येत असते. कारण तुमचा मोबाईल नंबर हा क्रिटिकल असतो, तुमचा पासवर्ड रिसेट करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर लागतो, त्यामुळे तुम्हाला हा अधिकार दिलेला नाही. सध्या तर कुठलंही ऑप्शन चेंज करण्यासाठी दिलेलं नाही. त्यासाठी तुम्हाला MSCB office किंवा त्या संपर्कात विभागाला तुम्हाला संपर्क करायचा आहे, किंवा तुमच्याकडे जर युजर ID आणि पासवर्ड असेल तर तुम्ही लॉग इन करून तुम्ही हेल्प जे सपोर्टचा जो विभाग असतो, हेल्पचा विभाग असतो, तिथे जाऊन तुम्ही तिथं तुमची तक्रार नोंद करू शकता, जेणेकरून तुमचा मोबाईल नंबर दुरुस्तीसाठी तुम्हाला तिथे गाईड केलं जाईल. पण शक्यतो तुम्हाला शेतकरी बांधवांना दुरुस्त करण्यासाठी तिथं ऑप्शन नाही, तुम्हाला MSEB ऑफिसलाच जावं लागतं, तुम्हाला दुसरा पर्याय नाही. तर शेतकरी बांधवांनो, MSEB ऑफिसला गेल्यानंतरच तुम्हाला तिथे सकारात्मक ऑप्शन मिळू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की मोबाईल नंबर चुकला तर काय करावे. शेतकरी बांधवाची कमेंट आली होती, आपण त्यांना थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला, कारण की सध्या तर मोबाईल चेंज करण्यासाठी शेतकऱ्यांना कुठलंही ऑप्शन नाही, दुरुस्तीचं ऑप्शन नाही, त्यामुळे तुम्हाला MSEB ऑफिसला जाऊन तिथं पाहावे लागेल काय प्रोसेस आहे काय नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर त्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.